ॲडव्होकेट सुनील जगधने सर हे संघटक म्हणून, सेक्युलर मुवमेंटचे संघटक म्हणून काम करतात आणि आपला जो धम्माचा विभाग आहे सेक्युलर मुवमेंटचा, त्याचं फार मोठं काम ते सोलापूर जिल्ह्यामध्ये करतात. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या विषयाचं प्रास्ताविक करावं.
सेक्युलर मोमेंट महाराष्ट्र प्रतिनिधी अधिवेशन दोन हजार पंचवीस याकरता लाभलेले सर्व मान्यवर आणि समोर सगळेच ज्येष्ठ विचारवंत आलेले कार्यकर्ते, या सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये चार सत्र होऊन गेलेले आहेत. सगळे सत्र अतिशय चांगल्या पद्धतीने ते यशस्वी झालेले आहेत, मार्गदर्शन चांगल्या प्रकारे झालेले आहे. आता हे जे पाचवं सत्र आहे धम्मक्रांतीचं, फार महत्वाचं आहे. माणसाच्या विकासासाठी धर्माची आवश्यकता आहे का धर्मासाठी माणसाची आवश्यकता आहे, हा एक प्रश्न महत्वाचा आहे. बाबासाहेबांनी जेव्हा धम्मक्रांती केली तेव्हा धर्मासाठी माणूस आवश्यक आहे म्हणून ती क्रांती केलेली नाहीये, माणसाच्या विकासासाठी ती धम्मक्रांती केलेली आहे. आपण जगाच्या इतिहासाकडे जर पाहिलं, राजकीय दृष्ट्या अनेक ठिकाणी क्रांत्या झाल्या. फ्रेंच या देशामध्ये सगळ्यात पहिली क्रांती झाली. राजा आणि प्रजा, त्या ठिकाणी प्रजेचं फार हाल होतं. प्रजेनं राजाचं स्वरूप बघ जोपर्यंत बघायचं तोपर्यंत बघितलं, पण ज्या वेळेला प्रजेला नको वाटलं हा राजा, त्यावेळी तिथे राजकीय सत्ता उलटून टाकली. फ्रेंचची राजक्रांती जगात प्रसिद्ध आहे. आज आपण अमेरिकेला जगातील सगळ्यात महत्वाचा देश मानतो. त्या ठिकाणी सुद्धा औद्योगिक क्रांती झाली की ज्या क्रांतीमुळं अमेरिका जगामध्ये पहिला देश बनला, एक नंबरचा. तुम्ही रशियाकडे जर फिरला, सतराशे एकोणनव्वद मध्ये बोल्शेविक राज्यक्रांती झाली. त्या क्रांतीमुळे रशियाचा चेहरा बदलून गेला.
एकोणीस सतरा.
एक सतराशे एकोणनव्वद सॉरी हा एकोणीसशे सतरा हा ह्या जगातील क्रांतीचा जर इतिहास बघितला तर जग त्या त्या देशामध्ये ती ती सगळी देश सुधारली. भारतामध्ये बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर या ठिकाणी ही धम्मक्रांती केली. या धम्मक्रांतीमध्ये अनेक लोक सहभागी सहभागी झाले होते. त्या सगळ्यांनी त्या धम्मक्रांतीचा मार्ग स्वीकारला, त्यांची प्रगती झाली. आज आपण त्यापैकी एक आहोत.
यस, क्या बात, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
जे लोक या धम्मक्रांतीमध्ये आले नाहीत ते आपल्यापासून दूर आहेत आणि त्या प्रवाहाच्या पासूनही फार दूर आहेत.
एक सेक्युलर मुवमेंटचे एक विंग म्हणून आम्ही एक पंचशील अभियान राबवतो. या अभियानामध्ये सोलापूरच नाही, महाराष्ट्र नाही तर आम्ही कर्नाटकमध्ये जाऊन पोहोचलो. काम करताना फार वेगळे अनुभव येतात. आदरणीय भरतांना शेळके साहेबांच्या बाजूला एक बामणी नावाचं गाव आहे. एक अनुभव सांगतो. आम्हाला धम्मा क्रांती तिकडे करायची होती, धम्माचं बीज पेरायचं होतं. गावाचा सर्वे झाला, प्रत्येकाच्या घरात मायाकाच्या मोठमोठ्या मूर्त्या, अंगात घालणार ते काय म्हणतात त्याला, आपल्या भाषेत आपण इकडे चिवर म्हणतात त्याला, काचोळी म्हणतात काहीतरी, आपण प्रत्येकाच्या घरात आणि मोठमोठे ढोल वाजवायचे.
आब्रन.
आम्ही विचार केला, ह्या गावामध्ये शेळके साहेबांनी अनेक वेळा श्रामणेर शिबिर घेतली, शिबिरातून लोक घडत आहेत, समाज घडत आहे, मग हे बाजूचं गाव का असं मागे आहे? आम्ही एक समाज कल्याण विभागामध्ये काम करणाऱ्या आशाताई वाघमारे आणि अर्चना करचे समाजसेविका ह्या दोघींना घेऊन त्या गावामध्ये आम्ही पोहोचलो. संध्याकाळची वेळ होती, मीटिंग लावली, सगळा समाज गोळा झाला, बारक्या पोरासहित मोठ्या सहित. एका ठिकाणी आम्ही सभा सुरू केली, दुसऱ्या बाजूला तिथला एक कार्यकर्ता घेऊन सगळ्यांच्या घरात फिरलो. सगळ्यांच्या घरातील ते देव, कासोळ्या, ढोल उचलून आणले, फिरीत टाकून दिले. त्यातली एक बाय आली, माझं देव कुठे गेले ते सांगा, मला ते पाहिजे नाही तर मी तुम्हाला इथं जाऊ देणार नाही. फार मोठा पेस आला. आता करायचं काय, आमच्याकडे तर काहीच नाही, कारण जे केलंय ते फेकून दिले. आणि शेवटी मग तिथल्या एका ग्रामपंचायत सदस्यांनी मध्यस्थी केली की हे धम्मक्रांतीचा एक भाग आहे आणि ह्यांना तुम्ही काय बोलू नका, ह्यांना इथून जाऊ द्या. त्या बाईला ऐकलं नाही साहेब, शेवटपर्यंत ती आम्हाला अडवत होती की तुम्ही आमचं साहित्य द्या मग जावा, नाही तिथून जायचं नाही. शेवटी आम्ही तिला सांगितलं, पाण्यात आम्ही ते फेकून दिले, तुला काय करायचं करा, आता आम्ही इथून जातो. त्यानंतर तिथं बऱ्यापैकी क्रांती झाली साहेब, प्रत्येक लोक त्या क्रांतीमध्ये येत आहे. मंगळवेढा तालुक्यातले मी जवळजवळ बावीस गावं इथं मंगळवेढ्याचे प्रतिनिधी आहेत, बावीस गावातील सर देव सगळे आम्ही उचलून टाकले. विरोध होतो, विरोध होत नाही असं नाही, भयंकर मोठा विरोध होतो. कधी कधी लोक मारायला येतात, बदनामी करतात, पण आमची टीम कधी घाबरली नाही. पंचशील अभियानाचे जवळजवळ आधी सतरा लोक इथं उपस्थित आहेत. हे आपल्या सेक्युलर मुवमेंटला अटॅच असलेली संघटना आहे. अशा पद्धतीचं मोठं काम चालू आहे. काल एक मला एक प्रश्न पडला, विनोद शिंदे बोलत असं म्हणाले की देव काढायचे शाळेतून, ते तुम्ही देव काढले पाहिजे, गणपती काढले पाहिजेत, शासकीय ऑफिसमध्ये नसायला पाहिजे. आपल्या घरचं काय साहेब?
आपल्या घरातील देव तुम्ही तसंच ठेवताय आणि मग सार्वजनिक ठिकाणी काढायला येतात पुढं. पहिलं मला असं वाटतं की पहिली धम्मक्रांती सुरुवात आपल्या घरातून झाली पाहिजे. अनेक शिक्षक, डॉक्टर, वकील आहेत, काही व्हाईस चान्सलर आहेत, मागे होऊन गेले. घराच्या आतमध्ये देवारा, बाहेर बाबासाहेब बुद्ध दिसतोय. ही धम्मक्रांती आहे का? धम्मक्रांतीच्या प्रवाहामध्ये सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. सगळ्यांनी जर आलो तर सगळ्यांचा विकास होईल, नाही आला तर विकास होणार नाही. महिला वर्गाच्या बाबतीत मला असं म्हणायचं आहे, बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीची कुठलाही इफेक्ट, कुठलाही परिणाम महिला वर्गामध्ये झालेला नाही. आपल्या घरामध्ये महिला काय करतात? देवाची पूजा करतात, सांगावं लागत नाही. गावाला जत्रा आली का जत्रा करतात, उपास तापास चालूच आहेत, व्रत चालूच आहेत. हा धम्मक्रांतीचा परिणाम म्हणता येईल का आपल्याला?
हो.
महिला या धम्मक्रांतीमध्ये आपल्या सेक्युलर मुवमेंटमध्ये जास्तीत जास्त संख्येने आल्या पाहिजे, त्यांना त्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे आणि त्यांना धम्मक्रांतीच्या विचारावरती आणलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. महिला जर सुधरत नसतील तर मग आपण धम्माच्या वाटेवर कुठे जाणार आहोत? केवळ पुरुष वर्ग बरोबर घेऊन आपण धम्मक्रांती करू शकतो काय, किंवा गतिमान करता येईल का आपल्याला? हा एक प्रश्न पडलेला आहे मला. आपण या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत, आपली धम्मक्रांती कशी गतिमान करता येईल याच्यावरती बोलणार आहेत, त्यामुळे मी इथे थांबतो. जय भीम.